कसे आहात तुम्ही सगळेजण? आज आपल्या मोरे फिजिओथेरपी या सेंटर मध्ये मंडलिक बाबा जे आहेत, त्यांचा स्वभाव खूप छान आहे. ते प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी सुरतला वीस ते पंचवीस वर्ष काम सुद्धा केलं आहे. एकदा मंडलिक बाबासाठी जोरदार क्लॅपिंग करा बरं. बाबा, तुमचं संपूर्ण नाव सांगा बरं.
माझं नाव कैलास वामन मंडलिक आहे.
बाबा, तुमचं वय आणि गाव कुठे आहे?
माझं गाव खानगाव आहे. माझं वय बावन्न आहे.
मोरे फिजिओथेरपी मध्ये येण्या अगोदर काय त्रास होत होता?
माझ्या पायाला सायटिकेचा प्रॉब्लेम होता. ते त्याच्यानंतर मी दोन ठिकाणी हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो. आता थोडं मोरे थेरपीमध्ये येऊन बरं वाटतं.
ओके बाबा, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीचं कुणी सांगितलं होतं?
आमचे चुल चुलते आहेत, त्यांनी सांगितलं होतं.
मग बाबा, तुम्हाला मोरे फिजिओथेरपी मध्ये आल्यानंतर बरं वाटतंय का? आता आराम पडला का?
हम्म, आता कमीत कमी ऐंशी टक्के आराम पडला आहे.
ऐंशी टक्के आराम पडला ना? मग बाबा, तुम्ही ह्याच्या अगोदर किती गोळ्या खाल्ल्यात का?
हा, मी पहिले ॲसिडिटीच्या गोळ्या खात होतो, आता त्या बंद केलेल्या आहेत. इथं आल्यापासून जरा तब्येत पण सुधारली. त्याच्यानंतर पायामधल्या मुंग्या थोड्या आता कमी होत आलेल्या आहेत आणि इथे सर्व जे आहेत सर, इथला स्टॉप आहे, ते सगळे चांगले आहेत.
बाबा, तुम्ही आई बाबांना काय संदेश देणार आहात?
मी आईबाबांना हेच संदेश देणार की सर्वजण नियमित या, आपले <clears throat> पाण्याच्या बाटल्या बरोबर आणा आणि थेरपी झाल्यानंतर सर्व बा वॉशरूममध्ये जात जा, म्हणजे सगळं आपले जे स्टॉलमधून जे आपण उष्णता घेतो ते रोग सगळं बाहेर निघून जाईल.
बाबा, तुम्हाला
बाबा, तुम्हाला कोणत्या थेरपी सर्वात जास्त आराम पडला?
मला हे पद्मतंत्रिका, I P booster, त्याच्यामुळे सगळे नसा मोकळ्या होत होत्या ना, आणि पायामुळं मुंग्यांचा थोडा कमी झाला प्रमाण.
पद्मतून
आणि ते परिवार कवचमध्ये दोन वेळा स्पेशल थेरपी घेतल्यामुळे जास्त आराम पडला.
परिवार
बाबा, तुम्ही किती डॉक्टर केले हो या अगोदर?
या अगोदर मी तीन वेळा डॉ तीन डॉक्टर केले. इथे आपले पवार डॉक्टर, त्याच्यानंतर हे- काय पाटील पाटील डॉक्टरांकडे.
किती खर्च झाला हो बाबा तुम्हाला?
आतापर्यंत पायाला आहे ना तीस हजार रुपये खर्च झाला.
मग बाबा, तुम्ही इथे आल्यानंतर तुमचा किती खर्च झाला? मोरे फिजिओथेरपी मध्ये काही खर्च झाला का तुमचा?
काहीच नाही, फुकटमध्ये सर्वांनी या, इथं फुकटमध्ये सगळी थेरपी होते आणि सगळ्यांना आराम भेटतो.
बाबा, जोरदार क्लॅपिंग करा बरं बाबा. बाबा, तुम्ही मदत मग आई बाबांना काय संदेश देणार आहात?
किती दिवसात?
आईबाबांनी रोज सकाळ सकाळी लवकर आले, जे पहिल्या पहिल्या याच्यामध्ये बॅचमध्ये आले तर जे तापमान असतं, कोवळे ऊन असतं, ते बरोबर भेटतं.
पहिली ओके, एकदा बाबासाठी जोरदार क्लॅपिंग करा.